S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक मनपा निवडणुकीत महायुती नको, आपण लढू स्वबळावर, भाजप कार्यकर्त्यांसहित पदाधिकाऱ्यांचा उठला सूर. सविस्तर वृत्त असे, दिनांक पंधरा जानेवारी रोजी नाशिक मनपा निवडणुकीच्या एकशे बावीस जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पूर्ण होऊन मतदान होणार आहे. याच अनुषंगाने जो तो राजकीय पक्ष आपापल्या परीने कामाला लागला असून महाराष्ट्र राज्यात सत्ताधारी म्हणून महायुतीची नाशिक मनपामध्ये देखील युती व्हावी अशी पक्षश्रेष्ठींची इच्छा आहे. परंतु स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ही युती न करता आपापल्या परीने स्वबळावर लढू, कारण स्वबळावर लढण्यासाठी आपण सक्षम आहोत असा विश्वास त्यांनी नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार यांच्याकडे केला आहे. आणि यावेळी त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. पक्षश्रेष्ठींना त्यांनी विनंती करावी अशी मागणी भाजपाच्या विविध स्तरातील कार्यकर्त्यांकडून होत आहे. परंतु महायुती झाली तर निश्चित फायदा कोणाला, महायुतीला की महाविकास आघाडीला, अशी देखील चर्चा सध्या नाशिकमध्ये सुरू आहे. महायुतीमध्ये नव्याने उमेदवारीसाठी प्रवेश केलेल्या इच्छुक उमेदवारांची मात्र गोची होणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. आणि परत ते स्वगृही परतणार का अशी देखील चर्चा सुरू आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.